हे संपलं बाबा, हे झालं.
हे बघा, आता आम्ही चालू केली आता याची प्रोसेस. हे बघा, हे माझ्या टकल्या मित्रानं डाळ शिजलेली, आता ती रवीनं बारीक करतोय.
ये वाला आप चलो.
हे पातेलं घेतले, त्यातलं तेल काढलं, त्यात एक एक मसाले टाकतोय. चुलीला जाळ राहिला साहेब. हा, हे बारीक बारीक जाळावर मसाले बिसाले टाकणं चालू आहे आता. आणि मिरच्याच्या भाजीसाठी हा आचारी एक नंबर आहे बरं का. दिसतोय टाकला, पण आचारी भारी आहे. हे असं मस्त तेलामध्ये खोबऱ्याचे ते तुकडे टाकलेत आपण, लसणाची पेस्ट टाकली. याला थोडं असं जाळावर आपण तळून देणार आहेत. नंतर हळूहळू हे सगळे एक एक आयटम त्याच्यात टाकायचे. आता हे चांगलं भाजलं की मी परत एकदा लाईव्ह येतो, तोपर्यंत थोडी मित्राला मदत करतो.